हाय, हॅलो, नमस्कार. मी दिव्या. तुमचं खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि हा ब्लॉग बनवायचं कारण असं आहे की बेळगावमध्ये वर्षाचा पहिला पाऊस पडलेला आहे. मी दाखवते. पाऊस येतो त्याच्यामुळे लाईट पण गेले आणि माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही.
आणखी एक गोष्ट दाखवू का? म्हणजे हे दाखव ना, मी दाखवते. माझी वेळती, माझी वेळती किती छोटीशी आहे. किती छोटी आहे. मला ह्याची सवय नव्हती, पण आता छान वाटते नाही कट करायला. छोटीशी म्हणजे वेळती छोटीशी आहे, पण त्याने पटपट कटिंग होतं.
लाईट येऊन परत गेली.
बाहेर पाऊस पडत होता म्हणून ठरवलं की गरमागरम कांदा भजी आणि आलं घालून चहा बनवावा. तयारी तर मी सुरू केलीच होती. अगदी साध्या पद्धतीने मी कांदा भजी बनवायचं ठरवलं. त्यासाठी पहिला तर मी कांदा चिरून घेतला. त्याच्यामध्ये कोथिंबीर, पुदिना, ओली मिरची, हळद, मीठ आणि बेसन पीठ घालून सगळं मिक्स करून घेतलं. गॅसच्या एका बाजूला मी चहा पण बनवायला ठेवला होता. कांदा भजी आणि चहा माझा तयार होता. तो मी घेत बसले होते. पाऊस तरी आता थांबला होता, पण विजा अजूनही होत होत्या. इतके दिवस कडक ऊन होतं, इतकी गरमी होती, पण अचानक पडलेला हा वळवाचा पाऊस वातावरण थंड करून गेला. पहिला पाऊस पडला की येणारा तो मातीचा सुगंध, त्याच्यासोबत सुटलेला हा थंड वारा आणि एक गरम चहा. हा होता माझा छोटासा एक व्लॉग पहिल्या पावसासोबत. Thank you so much, तुम्ही हा व्लॉग शेवटपर्यंत बघितला. आता लवकरच भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much. Bye bye.